का आ अग ग ग ग ग. काय करू ग बाई? आह, निस्ती धार लागली बाई, बदा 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 चालता येईना. नुसतं बाहेर जात मध्ये येत, नुसतं कोंब असा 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 करू राहिला. ग, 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 ग. काय करू देवा? ये हा, असा मुर्दा बशिला याचा. हा, ह्याच्यावर दहा डबे राखेल पडले, कुठं गेला आणि कुठं नाही. हा? अयो मम्मा, माय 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 माय, काय करू? साड्या नुसत्या बदली करीते, ही घातली का ती, ती घातली का ही, ही घातली का ती. फरकर तर आहे ना, नुसता बादा बादा भिजवतो ग बाई. काय करू या कोमाचं? जरसाक बाहेर आला असता ना, असा कचकन कापला असता, पण कापल्यावर माझ्या जीव राहीन का? काय करू? हा, या माड्याला माही काळजी तरी आहे का? तिकडे झकमारी करू राहिला, कुठं दारू पिऊन याचा मुर्दा बसावला यांनी. हं? ह्याला आहे का आपली बायको गेली का हाय, तिचं एवढं मोठं दुखणं आहे, कस काय सोडून जावा, कस काय तिकडे मूत प्यावा, याला कळत का नाही? यो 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 यो. देवा. आ फोन फोन इडच पडला वाटतं. आता एखाद्या डॉक्टरला तरी फोन करून पाहते. आई ग, अग ग ग ग ग ग. नुसती आग मारू राहिली ना. अरे बाबो, असं कधी नाही होऊ रे. आई आ. आ. Hello hello.
Hello.
हा, डॉक्टर बोलताय का?
हो.
हा, काडे डॉक्टर तुम्हीच ना?
हो हो.
अहो,
<laughs> काडे काडे डॉक्टर.
माझा लई मोठा प्रॉब्लेम झालाय डॉक्टर.
तुमचं काय काढायचं?
आह, तुम्ही या ना, मी तुम्हाला सगळंच काढायला लाविते.
बर, येतो लगेच.
अगं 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 अगं. लवकर या हो डॉक्टर.
एकच पेशंट आहे, थांबा.
अहो तिकडं तुम्ही त्याचं एकच काढूस तर माझं इकडं काय काय निघन हो.
फी रोख मिळेल ना?
फी अहो आल्यावर देते की, तुम्ही आधी पाहत असंही मावाला काय आहे काय नाही.
ते सगळंच बघून घेईल तुझं मी, फक्त घरी आल्यानंतर डबल फी लागते.
तू चालेल चालेल, डबल काय टेबल देईन बाबा, पण मला दुखणं बंद कर रे बाबा. हम्म.
आलो आलो आलो.
हा ग ग ग ग आई अयो.
हां, ठेवतो.
अरे देवा, अयो, मला झोपता येईना, बसता येईना. अग ग ग ग ग ग. आई आ अं, काय करू? दवाच आहे ना घरात.
आ. काहून डॉक्टर यायना काय माहिती. हा काहून शिलगाना लवकर. अरे देवा, ये बाबा म्हणा तू तरी काढ खसकन वडून.
व्हायला बाई तर पालथीच पडेल. हिचं मागचं दुखतं का पुढचं? बाई.
आई ग, आले का?
आलो.
तुम्ही असे नाचत का म्हणून आले?
नाचत नाही.
आई ग, मग काय झालं कुद्या मारायला तुम्हाला?
आमच आमचं आडनाव
काडे
काडतंगडी.
काड तंगडे, काड तंगडे.
हं. काडेचं माझं नाव आहे.
अच्छा
काडे काडतंगडी. <laughs>
अच्छा. हो डॉक्टर, बरं झालं बाई तुम्ही आले, नाही तर हा हो आता खाली बसून कळेल ना तुम्हाला.
कोणचं दुखतं? काय दुखतं?
असे तुम्ही उठावानीवर उभे राहिले काय दिसणार आहे तुम्हाला? हं, बोला.
बाई पड उतानी.
उतानी? हो डॉक्टर, उतानी नाही ना पडू शकत. अग ग ग ग ग ग, अरे देवा,
नाही पडत.
आई ग, आ, आ, घुसेले ते घुसलेलं नाही ते जागीच वर आलंय.
बाई काय घुसलं काय खाली? वळवळ करताय.
आ, त्यालाच काढायचंय.
या बाईने या बाईने काय
अग ग ग ग ग ग ग
या बाईने काय आधी लोटेल काय नाही एवढी गाजू राहिली.
अग ग ग ग. एकदा खुटा घातला असता ते बरं झालं असतं, पण यो मधूनच आला बाहेर खुटा.
बरं थांब, पण यांनी ये काय
अग ग ग, आता काय सांगू.
थांब, वर घे, मला चेक करू दे ना.
काय ये?
हम्म.
हा पण डॉक्टर, अहो मा इड नाही दुखत, मा इड दुखत आहे इड.
आ, मग
आ, हा अगं ग ग, तुम्ही इड कायला लावू राहिले वर?
इड पण हे जर इथं लावलं आणि माखलं मग
<laughs> कस काय माखन ते?
इथं कोणालाही माहिती, इथं माखतच राहत ते.
हा बरोबर आहे डॉक्टर तुमचं, तेवढं माखन.
हम्म.
मग एक काम करा ना, त्याला वरून पन्नी गुंडाळा आणि मग लावा.
हम्म. याला
हं.
पन्नी जर गुंडाळली तर आम्हाला काय समजायचं इथं मग? हम्म?
डायलॉग लय भारी.
तिथं चेक करून घेतो मी.
पण एक काम करा ना मग, पन्नी लावल्यावर चेक होणार नाही, त्याच्याऐवजी कान लावून ऐका.
हम्म? हम्म. अरे बापरे, कान किती घाण होईल माझा. हा सुधीर ना काय बाई.
हं.
आता एक काम कर, तू
काय
कर ब एक काम असं.
काय करू?
हम्म?
अहो मी काहीच करायची लायकीचे नाही राहिले ना.
तू एक काम कर, कोल्हा या बाजूने कर.
मग तुम्ही कान लावी द्या का?
नाही नाही, कान कुठं लावते?
मग तो झालाय, तो झालाय, त्याच्या पुढचं.
तो तो डायलॉगच घेऊ नका बाबाजी, तो डायलॉगच घेऊ नका आता, तिथून पुढचा घ्या कंटिन्यू.
हम्म?
ओ पण तुम्ही कट नका करू बरं का, ते डायलॉग एकदम हसायचे.
नाही नाही नाही, घ्या घ्या बाबाजी, कान कुठं लावू.
हा
ऍक्शन.
कान तिथं लावू का?
मग आता मग चेक कसं करशाल तुम्ही?
मी बरोबर करतो, तू फक्त इकडे इकडच्या त्या अंगच्या कोण्या होय, इकून हे होऊ दे, तिकून ते येऊ दे.
बरं बरं.
होय.
आई ग आई, आ. अरे बापरे, केलं ना. आ. अरे आग सुटली. अग वारा, नुसता वारा घालूशी वाट राहिला.
हा वारा.
हा अग ग ग ग ग.
बाई, डॉक्टर आलाय तुझ्यापाशी,
हा हा
आता चेकिंगला सुरुवात आहे, काळजी करू नको, होईल सगळं.
हा हा
तू हलवीत असेल तर मग डॉक्टर का आला इथं?
हा ना.
तू असं तू आता काय हलवीत होती ना,
हलवायला का? वारा देत होते, वारा. आग होऊ राहिली ना लई.
आता तू आता वारा देऊ नको, थोड्या वेळ आगच होणार आहे.
हा
कोणती गोष्ट आहे ना, जरा थोडा विचार कर असं.
हा
बर ठीक आहे, बघू का?
डायरेक्ट ओढूनच काढा.
हां,
हा बघत आहे कायला.
मध्ये हात घालून पडायचा तुझा. एक काम कर, तू श्वास घ्यायचं कमी कर थोडं.
मला धडधड होऊ राहिली,
तू श्वास घेतल्यावर तो मधी येतो,
मग काय करू?
मग आता तू जसा श्वास घेशील तो मधी जाईल. तू श्वास जर नाही घेतला तर तो बाहेर येईल.
अहो पण मग मी सुवास नाही घेतला तर मग मी जिवंत राहीन का?
हम्म. थांब दोन मिनिटं फक्त. माझ्या हातात एकदा कोंब आला का, आता मला ओढून काढावा लागेल तो.
हा मग काढा ना, कायची वाट पाहू राहिले?
तू फक्त एकच काम कर. अरे मी काढतो, पण तू एकच काम कर.
का हो डॉक्टर?
तू काय कर माहिती का?
मी म्हणजे दुखन का काढायची वेळेस?
नाही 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 दुखाय. तू फक्त श्वास दोन मिनिटं, मी सांगितलं का तू श्वास थांबव, म्हणजे तो मध्ये जाणार नाही. आणि तू श्वास घेतला का तो गपक्यात मध्ये जाईल.
हं.
हां ते रेडी. हा रेडी.
हा
हाताशी येऊ राहिला बरं का, हाताशी येऊ राहिला.
हा आ आ आ आई आ आ आ
हा धरला धरला धरला.
हा
आ, बाबो, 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 आई ग.
काय माझ्या हातात
आ, आ,
ते काय घाबरू राहिली
आई ग, हे काय? आ, आ, आई ग. आ, आ, आ,
बाई? अरे तुझा कोमच अजून हातात आला नाही, तू एवढी काय गागू राहिली
आ, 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 बाबा काय वडलं मग एवढं जोरात? अग ग ग ग ग.
बाई?
हा, लय मोठी चुंबळ आहे.
माझा हात
अग ग ग ग ग.
ती चुंबळ कुठे, पण माझ्या हातातच नाही आली अजून.
अहो तुम्ही ते धरायचं सोडून दुसरंच रामरावानी वडलं ना.
अरे बाप रे बाप, बाई हात चुकीचा गेला बर.
अग ग ग ग ग. बाबा एक जागी दुखत होता, आता दुसऱ्या जागी दुखायला लावून दिलं ना.
हरी हरी,
आई आई आई.
म्हणजे मी वर हात घालायचा तर खालीच हात घुसला बा.
अं. देवा काय करू? आई ग. आ एकीकडे दुखत होत, आता दुसरीकडे.
बाई थांब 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 थांब, एक काम करतो तुला आता काय करतो माहिती का, तुला डायरेक्ट पेन क्लिअर देऊन टाकी तू.
काय? हं?
Pain clear गोळ्या दिल्या का ती थांबायचं नाही, पण मग तो पेन म्हणजे हा पेन नाही, हा पेन नाही, हा पेन काय तुला तिथे काय टेस्टिंग करायची का त्याची?
त्यांना काय होत? तो पेन घालू का मी मागून? मग मग
पेन किलर, पेन किलर गोळ्या राहत्या गोळ्या, त्या एकदा लोटल्या तोंडात का तो एकला का थंड.
म्हणजे काय राहत? हा हं. मग द्या ना, कायची वाट पाहू राहिले तुम्ही?
घेऊ थांब,
आणि वर वर घालायच्या गोळ्या देऊ राहिले देऊ राहिले खाली घालायच्या गोळ्या द्या.
आहे त्या वरतून लोटल्या का त्या खाली येते आपोआप, सकाळी मोकळं, कोमच बाहेर पडून जाईल.
हा का? मग तर लई बरं होईल. मी ना जर नाही बरं झालं ना त्या बा आज कोंब तुमच्या हातात येईना ना, उद्या बिब्याचं तेल होती ते आणि मग तुमच्याकडे येते.
हम्म काही कर पण आत माझ्या गोळीनी तुझा कोंब बाहेर पडणार. देऊ का?
आणि नाहीच ते जमलं तर सूर्यप्रकाश तेल होती ते, मग शंभर टक्के कोंब तुमच्या हातात येईल.
हम्म बर,
हा हा. हम्म. अगं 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 अगं, लय कडू आहे ग बाबा.
कडू आहे ना, गार लागल. थांब थांब थांब, गार लागेल तुला आता.
अरे बापरे.
बरं वाटलं का थोडं?
हा.
हा
आता जरासं थंडक पडली, नाही तर नुसता जाळाचा भपकाच भपका.
थंडक पडली.
ग ग ग.
अत्तर टाकून जाऊ का अत्तर?
हं? आई ग.
बाई गोळीने नाही फरक पडला ना आता.
हं. गोळीने फक्त गार वाटू राहिलं, पण खाली भपके तसेच चालू आहे.
आग थांबा ना, वरती गार वाटू राहिलं पण खालची आग थांबा ना,
नुसता असा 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 करीतो.
उडू राहिलंय. बाई आता एक काम कर, आमच्याकडे एकच आता उपाय राहिला आमच्याकडे.
काय काय?
ह आता तुझा कोंब जो आहे ना बाहेर काढायपेक्षा मधी लुटून देऊ आपण.
हा मधी पण दुखायचं बरं होईल ना?
हा हा? <laughs> अजिबात नाही तर.
फडफड नाही करणार ना? हा.
तुला सांगतो बाय, असा धरून लोटला का डायरेक्ट मध्ये.
हा. आता दुखण्या पुढं काय आहे, तुम्ही जे म्हणशाल ते करायला तयार आहे मी.
हम्म.
हा.
आमच्या हातारीनेच लोटा लागेल त्याला.
पण मग नक्की लोटलं जाईल ना?
हा, आमचा हातार गेल्यावर त्याच्या आईला सगळं लोटत होती. हे काय किरकोळ.
तुम्ही कधी कोणाचं लोटलेलं आहे का?
हा, लय बायांचे लोटले मी.
हा.
एका बाईचा तर असा एवढा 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 एवढाच कोंब होता. एक सेकंदात तिचं पुढचं टॉक टेकलं, त्या मध्येच कोंब घुसलं.
हा का?
हम्म.
लय डेंजर आहे का?
एका बाईचा तर एवढा होता.
मग तर तुमचा हत्यार लय भारी आहे बाई.
लय खतरनाक आहे.
अगं अगं अगं, मग आता दुखण्या पुढं काय करीत्या?
हा. गे लुटून हात्यार, मग काय करते आता?
चला चला मग.
हं? चालू आला.
अगं ग ग ग ग अय्यो, बाय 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 bye.
हळू हळू हळू.
आ आ बसता येईना आणि उठता येईना ग बाई.
हा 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 किती आहे? चाल चाल चाल.
अग ग ग ग आ आ अग ग ग आ आ.
हळू हळू. अरे.
अहो डॉक्टर, हे तुमचं हत्यार आहे का काय आहे?
हो, हेच आहे. याच अनेक बाया खुश जा खूप.
अगं ग ग ग तुम्ही तर तुमचा कोबरा बाहेर काढला बाई.
अरे बाई, खुश झाल्या बाया कोबरा पाहून.
नाही नाही, मला काय नको बाई.
अरे बाई, झटक्यात तुझं तुला सांगतो, झटक्यात कोंब मध्ये जाईल.
अहो बाबा तो नाही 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 नाही, नको नको.
तू इकडं पाय पाय, तुला डोळे झाक, तू डोळे झाक. अरे तू डोळे झाक रे बाई, मला पेशंटची लय गरज आहे.
अहो नका मला मला अहो मला तुमचं ना ते पाहूनच मला हे होतंय. हं, अहो.
अरे थांब. हा.
आई गं.
हा? टणक.
बापरे,
अरे वा, टणक झाली. हा, कसं वाट राहिली? हा हा
मोकळं वाटू राहिलं. गेला मधी बाबा.
डायरेक्ट
तो कोंब होता असं एवढाच, पण डायरेक्ट एवढा मध्ये गेला. आता बाबा एवढं रक्त येत होत आता.
पुरा मध्येच गेला असेल आता तो. नाही, आता आता पट्ट्या बिट्ट्या सगळं कंप्लीट झालं. तुम्ही आता घ्या पडून.
आता उद्याच्याला अख्खी साडीच भरायची, अख्खा आतरूनच भरायचे.
चला.
हा, करायला बोलवलं एक आणि केलं एक. अगं काय पडा आता बाबा, पडशील मावर जाय तू आता.
पडा. तोवर नाही पडत बाई, आता मावाला देऊन टाक मी एकदा.
काय
हा फी फी.
फी?
हं?
ए बाबा, काय फी नाही फुई नाही आता.
हा
जाऊ दे, तू अख्खीच्या अख्खी माहिती जिरवलीच. आता काही मागू नको आणि काही देऊ नको.
नाही. येऊ मग.
झालं मा काम तुझं आहे.
येऊ.
हा, आता पडू दे मला. जाताना दरवाजा लुटून जा राव बाबा.
खुशच केलं बाईने यार मला तर.
आय.
अग ग ग ग ग ग ग अग ग ग ग अग ग ग हम्म. हा, डॉक्टर, दरवाजा लोटून जा.
अरे तो दरवाजापेक्षा मा वाहन विसरून चाललो बाई मी.
हम्म. हा.
पड उद्या चाल येतो बर का परत.
नाही नाही, आता काही गरज नाही, आता गेलो कोम मध्ये.
अरे तू गोळ्या द्यायला लागेल ना.
नाही, चुंबळच अख्खी निसटूनच गेली ती, कुठं गेली का?
साईडच्या जखमा बिकमा.
काहीच नाही, काहीच नाही, मी मलम लावून घेईन, सूर्यप्रकाशचं तेल उरतीन मी.
अरे कुठं आगवायचं काम करते मी, तुला थंडायचं मला देतो सस्पेशन.
हा.
हा.
नाही, आता काहीच नको, आता काहीच नको.
बर येतो. तुझी इच्छा बाई, काय करणार मग आता.
हाऊस झाली बाई.
चाल मरते चला.